श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथांच्या पावनभूमीत वसलेलं शिरापूर ग्रामपंचायत अंतर्गत येणारं करडवाडी हे एक सुंदर गाव. सामाजिक धार्मिक कार्यात सातत्याने अग्रेसर असणारं हे गाव. पण याच गावाच्या शिरपेचात आता मानाचा तुरा रोवला गेलाय. करडवाडी गावचे सुपुत्र सोमनाथ बाबासाहेब टापरे यांची थेट पिंपरी चिंचवड आयुक्तालयात A P I सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर नियुक्ती झाल्याचे समजताच करडवाडी गावात एकच जल्लोष पाहावयास मिळाला.
नक्कीच आम्हाला खूप असा आनंद या ठिकाणी होत आहे, कारण की करडवाडीसारख्या छोट्याशा गावातील आणि शेतकरी कुटुंबातील एक तरुण आज स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या जिद्दीवरती या पदापर्यंत पोहोचलेला आहे. नक्कीच या पदावरती जाताना त्यांना अनेक अडथळ्यांना अडथळ्यांना सामोरं जावं लागत असेल आणि त्या अडथळ्यांना पूर्ण अडथळे पार करत आज ते या पदावरती आहेत. याचं सर्व श्रेय त्यांच्या स्वतःच्या मेहनतीला, आईवडिलांच्या आशीर्वादाला आणि या पावनभूमीतील सर्व साधू संतांना जातं. त्यांना शिरापूर करडवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या शिरापूर करडवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं, सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आमचे जे टापरे साहेब आहेत यांची या पदोन्नतीसाठी नियुक्ती झालेली आहे. याचा मनस्वी आम्हा सर्व गावकऱ्यांना आनंद होतोय. ते जसे त्यांनी प्रयत्नवाद केला, त्यांनी जसे ते अभ्यास केला, तसंच इतर तरुणांनीही त्यांच्याप्रमाणे अभ्यास करावा आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचा तरुण वर्ग त्यांच्या पाठोपाठ अशा प्रकारचा जावा असं आम्हाला सर्वांना वाटतं. या
त्यांनी गावाकडं सुद्धा खूप अशा प्रकारचं लक्ष दिलेलं आहे. विद्यार्थ्यांना वाचनालय, त्यांना पुस्तकं अजून त्यांच्यासारखी व्हावीत, अशी गावातली मुलांचा प्रगती व्हावी यासाठी त्यांची खूप अशा प्रकारची धडपड असते. पहिलंच एका क्लास वन अधिकारी, उच्च दर्जाचा अधिकारी आमच्या गावातून, या ग्रामीण भागातून, अगदी डोंगराळ भागातून होत असल्यामुळं आमच्या सर्व पूर्ण ग्रामस्थांना खूप अशा प्रकारचा आनंद होत आहे. आमचं अंतःकरण खूप मोठं होत आहे.
सोमनाथ टापरे यांनी करडवाडीसारख्या दुर्गम भागात शिक्षण घेऊन दोन हजार पंधरा साली महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवत नागपूर परिक्षेत्रातील नागपूर जिल्ह्यात पोलीस स्टेशन मौदा कुही अरोली येथे आपली उत्कृष्ट सेवा बजावली. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली वर्धा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन पुलगाव हिंगणघाट येथेही आपल्या उत्कृष्ट सेवेचा परिचय दिला. याच काळात हिंगणघाट येथे देशभर गाजलेल्या प्राध्यापिका जळीतकांड प्रकरणाचा महत्त्वपूर्ण तपास करण्याचं कामही त्यांनी केलं. अनेक गंभीर गुन्ह्यांची उकल करत दोषींना शिक्षा देण्यात सोमनाथ टापरे यांनी निश्चितच महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
त्यानंतर दोन हजार तेवीस पासून ते छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्रातील छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील कन्नड उपविभागात पिंक पथकात पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असतानाच त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीने त्यांची पिंपरी चिंचवड आयुक्तालय येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर पदोन्नती झाली आहे. पदोन्नती मिळाल्याचा आनंद झाला असल्याचे यावेळी एपीआय सोमनाथ टापरे यांनी सांगितले.
आनंद पाहिले तर मी माझी निवड झाली पोलीस उपनिरीक्षक. एक ग्रामीण भागातून करडवाडीसारख्या गावातून माझी प्रथमतः पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झाली होती. त्यावेळेसच माझ्या गावातील सर्व मित्रमंडळी, माझे घरचे आई वडील सर्वांना खूप आनंद झाला होता आणि मला पण ह्या यशाचा खूप आनंद झालेला होता. त्या अनुषंगाने मी कामकाज केलं. आज मी सहाय्यक पोलीस निरीक्षक ए पी आय पदावर नियुक्त झालेलो आहे.
सांगितले.
याचा खूप खूप आनंद होत आहे.
आपल्या या लाडक्या लेकाने आपल्या कष्टाचं चीज केल्याचा सार्थ अभिमान एपीआय सोमनाथ टापरे यांचे वडील बाबासाहेब टापरे आणि आई छबुबाई टापरे यांना आहे. आपल्या लेकानं कष्टाचं चीज केल्याचा सार्थ अभिमान असल्याचं सांगतानाच आई छबुबाई टापरे यांना आनंदाश्रू आवरता आले नाहीत.
आमचा मुलगा अधिकारी झाला हे आमच्या स्वप्नात सुद्धा नव्हतं बरं का. पण आम्हाला एक परमेश्वराची साथ मिळाली आणि आमच्या आईबापाच्या पुण्याने का हे कसं काय ना म्हणजे हे आम्हाला फळ मिळालं. आणि हे साहेब झाले ना तर आम्हाला इतका आनंद झाला आहे का आमचा आम्हालाच.
मलाच नाही तर पूर्ण गावाला त्या याचा खूप आनंद होतो आहे. आणि त्यातली त्यात मला याच्यात एक महत्त्वाचा आनंद म्हणजे माझे तिन्ही मुलं निर्व्यसनी आणि सुसंस्कृत, त्यांना कसलंच व्यसन नाही, याचा खूप अभिमान आहे. आणि प्रत्येकाने या मार्गानेच आपल्या मुलांना संस्कार द्यावे अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे.
पोलीस खात्यात अनेक आव्हाने दिवसेंदिवस वाढत आहेत. नागरिकांना न्याय देण्यासाठी आपण या पदाचा नक्कीच उपयोग करू असे एपीआय सोमनाथ टापरे यांनी सत्कार प्रसंगी सांगितले.
खरं तर पोलीस पाहिलं तर हे एक खूप मोठं सेवेचं साधन आहे. प्रत्येक व्यक्ती हा खूप अपेक्षेने पोलीस स्टेशनमध्ये किंवा पोलिसाकडे जात असतो. त्यामध्ये मग तुमचा महसुली दावा असेल, फौजदारी असेल किंवा कोणत्याही प्रकरणामध्ये साधं पती पत्नीचा वाद असेल, यापासून सर्व प्रकारचे वाद हे पोलीस स्टेशनला जात असतात. आणि तिथं एक तुम्हाला सेवा करण्याची खूप मोठी संधी भेटते. तुम्ही जे पीडित आहेत त्यांना न्याय देण्याचा तुम्ही तुमचा तुम्ही प प्रयत्न करू शकता किंवा तुम्हाला ती संधी असते. आणि नक्कीच त्या त्या प्रकारे पीडित लोकांना किंवा गरजू लोकांना न्याय देण्याचं काम करू.
करडवाडीसारख्या दुर्गम भागात शिक्षण घेऊन A P I सहाय्यक पोलीस निरीक्षक पदापर्यंत मजल मारणाऱ्या सोमनाथ टापरे यांचा आदर्श तरुण तरुणींनी समोर ठेवून अभ्यासाची आणि मेहनतीची कास धरल्यास यशालाही पायाशी लोटांगण घालावे लागेल हे नक्की. पिंपरी चिंचवड आयुक्तालय येथे A P I सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर काम करण्यासाठी A P I Somnath Tapre यांना पाथर्डी तालुक्याच्या वतीने आणि जिंदगी न्यूज नेटवर्कच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. जिंदगी न्यूज नेटवर्क, त्रिभुवनवाडी, पाथर्डी. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.